नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील लक्ष्मीच्या पावलांनी ह्या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की अद्वैत गाडी सजवून कलाची वाट पाहत थांबलेला असतो आणि कला काही पोचत नाही आणि तो आबाला फोन करतो की आणि विचारतो, आबा कला घरून निघाली का? तेव्हा आबा देखील आश्चर्यचकित होतात आणि सांगतात की ती तर केव्हाची गेली आहे, आणखीन आली नाही का? आणि तेव्हा सर्वजण चिंतेमध्ये पडतात आणि रोहिणी ही मनोमन आनंदित होते आणि ती विचार करू लागते की म्हणजे मी जसं ठरवलं आहे तसा प्लॅन होत आहे. त्यानंतर आपण पाहतो की कला अद्वैतच्या जवळ जाते आणि अद्वैत कलाला त्याची सजवलेली गाडी दाखवतो. तेव्हा कला अतिशय आनंदित होते व दोघेही केक कापून कलाचा वाढदिवस साजरा करतात आणि अद्वैत तिला एक गिफ्ट देतो आणि ती फाईल उघडून पाहते तर त्यात घटस्फोटाचे पेपर असतात आणि त्या पेपरच्या खाली सॉरी लिहिलेलं असतं आणि हे वाचून कला ही अतिशय आनंदित होते आणि ती बोलते की घटस्फोटाच्या पेपरवर सॉरी. तेव्हा अद्वैत बोलतो की मी तुला मागच्या वेळेस बोललो होतो की घटस्फोटच्या पेपरवर सही न करून मी तुझी खूप मोठी चूक केली आहे, परंतु आता असे नाही, आता त्याच पेपरावर मी सॉरी लिहित आहे. आणि तेव्हा कला आनंदित होऊन बोलते की म्हणजे तुम्ही आता मला घटस्फोट देणार नाही. आणि तेव्हा कला व अद्वैत दोघेही अतिशय आनंदित होतात. आता पुढील येणाऱ्या भागामध्ये कला व अद्वैत दोघेजण मिळून कशा प्रकारे रोहिणी व राहुलचा पर्दाफाश करणार हे पाहणं अतिशय मजेदार ठरणार आहे. लक्ष्मीच्या.